नमस्कार मित्रांनो, तर आपण सध्या सोशल मीडियावर बघत असेल जो फटाका ट्रेंडिंगला आलेला आहे तो आपल्या घरच्या घरी बनवलेला आहे. तर आपल्याला जयेश भाऊ टेस्टिंग करून दाखवत आहे. जयेश भाऊ दाखव. तर अं, पहिले पावडर टाकायचे, नंतर थोडासा पाणी टाकून
पाणी
घे लावून घे. घे लावून,
तर अं,
थांबू थोडा
हा, लावून
आपल्याला जयेश भाऊ अजून दाखवते, आपण बघू
थोडं थांबू का?
घे.
वाजू रे.
वाजव.
देखो नजारा यहाँ पर कैसा लगा मजा.
कसं आहे आवाज. थांबा, तुम्हाला अजून एक दाखवतो.
केली झालं.
चालतं मित्रांनो, आता आपण टेस्ट करत आहोत. चालतं, आता आपण टेस्ट करूया.
आ, तसं तसं ठेव ना, तसं तसं ठेव, कारण पावडर आहे ना खाली जाते ती.
आता
लाव हा.
मारू का?
हम्म. पावडर असते ना ती.
बघितला ना कशी आग येते?
हम्म, मस्त येते रे.
बघितला ना कसा आहे आवाज? जयेश भाऊ तुम्हाला वाजतच नाहीत.
तुम्ही हलवत जा ना, हलवत जा ती पावडर आहे खाली जाते रे.
कडक कडक ना, आम्हाला नाही येत, आम्ही रायफल नाही आमच्याकडे ना.
बघू शकता तुम्ही कसं बनवले घरचे घरी कलाकारी आहे.
सितारा वाजतो रे तो.
शंभर रुपयामध्ये काम आहे, बाजारामध्ये अडीचशे तीनशे रुपयाला भेटतोय.
माझ्याकडे दोनशे रुपये भेटणार नाही.
थांब ना, अटकतं तो जयेश काका. रांगोळी कोणी काढली?
हा दीपाली.
रांगोळी.
कसं आहे आवाज?